असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे,
तीन हजार. एकावन्न. एकावन्न.
एकावन्न, चौतीसशे,
एकावन्न, तेहतीसशे, चौतीसशे,
एकावन्न, एकावन्न,
पस्तीसशे, छत्तीसशे,
एकावन्न, पस्तीसशे, एकावन्न, छत्तीसशे, छत्तीसशे एकावन्न, एकसष्ट, सदोतीसशे,
एकावन्न, सदतीसशे,
अडतीसशे,
अडोतीसशे,
एकावन्न,
एकोणचाळीस,
एकावन्न, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये,
चार हजार रुपये करा.
करा यस मार्का.
चार हजार रुपये गणेश.
एकवीसशे रुपये.
दोन हजार एकवीसशे,
बावीसशे,
एकावन्न,
एकावन्न, बावीसशे, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न,
तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न,
पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे,
पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न,
एकावन्न,
सत्तावीसशे,
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एस मार्क.
घ्या एकदा पंधराशे,
दोन हजार झाले, दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस,
दहा, वीस, पन्नास,
पन्नास,
दोन हजार पन्नास, साठ,
साठ,
साठ, लपरे एकवीसशे,
सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस मार्का.
एकवीसशे, एक हजार रुपये.
अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधरा दहा,
एकसष्ट, पंधरा दहा,
वीस,
वीस, तीस, चाळीस,
पन्नास,
पन्नास,
पंधरा पन्नास,
साठ,
साठ,
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे
लपरे सोळाशे.
सोळाशे,
रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस मार्का.
घ्या
चारशे,
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, गोळीमाल, एक हजार एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे,
एकावन्न, एकसष्ट, करा एकसष्ट, पुरे अकराशे, दहा,
अकराशे,
अकरा दहा,
वीस,
वीस,
वीस, तीस, चाळीस, पन्नास,
साठ,
साठ,
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस मार्का.
पुरे बाराशे. घ्या पाचशे एकावन्न, करा पाचशे एकावन्न, एकसष्ट,
बोला गोटी पाचशे एकावन्न, एकशे सहाशे,
एकसष्ट, दहा,
दहा,
सहा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास,
साठ,
साठ,
साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे दहा रुपये, वीस रुपये, सातशे पन्नास रुपये एस मार्का.
या सातशे. चला चला
एक हजार रुपये,
बोला खरडा एक हजार रुपये,
करा करा एकावन्न,
दहा,
अकराशे, बाराशे रुपये, बारा
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न, एकशे एकाहत्तर, तेराशे, तेरा दहा,
एकसष्ट, तेरा दहा,
वीस,
वीस, तीस, चाळीस, पुढे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के.
या चौदाशे,
सहाशे रुपये, एकावन्न, दहा, वीस, साठ,
पाचशे, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
लपरे आठशे,
बाराशे,
एकावन्न,
बारा पन्नास,
बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे,
तेरा
एकावन्न,
तेरा एकावन्न, एकसष्ट,
एकावन्न, एकसष्ट,
चौदाशे करा, दहा,
एकाहत्तर, एक्याऐंशी, चौदाशे, चौदा दहा एकावन्न,
चौदा एकावन्न, एकसष्ट,
एकसष्ट,
पंधराशे रुपये, पंधरा दहा
पंधरा एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न, खरडा माल,
करा सोळाशे,
एकावन्न,
सोळाशे, सोळा एकावन्न,
सोळा एकावन्न, सतराशे,
एकसष्ट, सत
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतरा
सतरा एकावन्न, करा
एकावन्न,
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एकोणीसशे, एकोणीसशे, दोन हजार
अठराशे, अठरा एकावन्न, दोन हजार, करा अकरा,
दहा करा,
रुपये, दोन हजार दहा,
वीस,
वीस,
वीस, तीस, चाळीस, पन्नास,
साठ,
एकवीसशे,
एकवीसशे रुपये, एकवीसशे एकावन्न, पुढे
एकावन्न, एकसष्ट,
बावीसशे करा,
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये एस एफ.
एकसष्ट,
बोला अकराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बाराशे,
बारा
एकावन्न,
बारा पन्नास, साठ,
पन्नास,
साठ, दहा,
सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे,
एकावन्न, चौदा एकावन्न,
दहा,
चौदा एकावन्न, पंधराशे, पंधरा दहा एकावन्न,
पंधरा एकावन्न, सोळाशे,
एकसष्ट,
एकशे सोळाशे रुपये, सोळा दहा,
सोळा दहा,
वीस, साठ,
वीस तीस चाळीस पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे दहा,
सतरा दहा,
वीस, पन्नास, साठ, अठराशे रुपये.
वीस तीस चाळीस, सतराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस के.
एक हजार रुपये, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे, अकरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस एफ.
एकावन्न, एकसष्ट, अकरा, साठ, दहा, तेराशे, वीस, साठ, एकसष्ट,
बोला. पाचशे, सहाशे, सातशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, आठशे, आठशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये एस एफ.
एकावन्न, दहा, वीस, साठ, वीस, पन्नास करा,
बोला गोटी.
सातशे रुपये,
दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पाचशे, पाचशे दहा, एकावन्न, एकसष्ट, सहाशे, सहाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एस एफ.
दहा, दहा, एकसष्ट, वीस, साठ, वीस, साठ,
बोला.
सहाशे रुपये,
सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे आठशे, नऊशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे, अकरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस के.
एकावन्न, दहा, वीस, साठ, अकरा, साठ, पाचशे रुपये, एकावन्न, एकावन्न, साठ,
पाचशे रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, सहाशे, सहाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे, सातशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
आठशे रुपये,
चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे, सव्वीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे एकावन्न, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये हे बी.
पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकावन्न, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, पंधराशे रुपये,
पंधराशे, सोळाशे, सतराशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, पुढे चोवीसशे रुपये, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस मार्का.
अठराशे, एकोणीसशे, एकवीसशे, एकवीसशे, एकावन्न, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, एकदा अकराशे, तेराशे, एकावन्न,
एक हजार, अकराशे, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये हे बी.
दहा, एकसष्ट, पंधरा पन्नास, साठ, सोळा दहा, वीस, सतराशे, सातशे रुपये,
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे, बारा दहा, वीस, तीस, चाळीस, पुरे तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे वीस, तेराशे तीस, तेराशे चाळीस, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये हे बी.
एक हजार, एकावन्न, एकसष्ट, अकरा, साठ, दहा, वीस, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, चौदाशे,
बोला गोटी. पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे
एकावन्न, दहा, वीस, साठ, आठशे, दहा करा, आठशे दहा,
आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये.
वीस, तीस, चाळीस, पन्नास करा,
हे बी बोला खरडा. एक हजार रुपये, अकराशे एकावन्न, बाराशे, बारा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, वीस, साठ, तेराशे,
तीनशे, चारशे रुपये, एकावन्न रुपये, पाचशे, पाचशे दहा, एकावन्न, सहाशे, सहाशे एकावन्न, पुढे सातशे, सातशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.
एकावन्न, सहाशे, एकावन्न, सातशे रुपये, वीस, साठ.